नमस्कार आहोत आपण jaipur मध्ये 2 दिवस काय काय करू शकता हे तुम्हाला या vlog मध्ये दिसणारच आहे. आणि आम्ही इथे आता सकाळी सकाळी ना बाहेर पडलो आहोत, मस्त इंदोरी पोहे खातोय, 20 रुपये प्लेट, एकदम पोट भरून जातं. मस्त एकदम रेलचेल आहे खाण्यापिण्याचे आमच्या हॉटेलच्या आसपास. आणि याच प्रकारे welcome to pink city. हे सगळे जे पिंक सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्यालाच पिंक सिटी म्हणतात ते, म्हणूनच तो एक भाग पिंक सिटी म्हणून संबोधला जातो. आणि तुम्ही बघताय आम्ही सकाळी एवढे निघालो आहोत की सगळी दुकानं पण अजून बंद आहेत थोडी, त्यामुळे आम्ही साधारण निघालेलो 9च्या सुमारास नाश्ता करून, कारण आम्हाला जायचं होतं थोडंसं लांब. आज पहिल्या दिवशी आपण काही गड आहेत त्यांच्या आसपास ते आपण कव्हर करणार होतो. सो आमच्या प्लॅननुसार आम्हाला आज 3 गड करायचं होतं. सो सगळ्यात पहिला आपला स्पॉट येतो आहे जलमहाल, जिकडे तुम्ही आतमध्ये जाऊ शकत नाही, आता अलाउड नाही आहे, पूर्वी खूप अलाउड होतं. आणि तुम्ही बघू शकता की थोडं थोडंसं ना पाऊस पडलेला, त्याच्यामुळे एकदम थंडगार धुक्यासारखं वातावरण होतं. पण इतका सुंदर हे होतं ना आत्ता ॲटमॉस्फिअर की तुम्हाला एकदम मस्त वाटत होतं, एकदम फ्रेश. आणि जलमहलला आम्ही थोडं थांबलो, फोटो वगैरे काढले, बघितलं छान प्रकारे आणि पुढे निघालो आम्ही पुढचा आपला जो गड आहे तो बघण्यासाठी. आणि आपण पोहोचलो आहोत आपल्या पहिल्या गडावर, जो होता नाहरगड. खूप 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 छान होता. इकडे आतमध्ये तुम्ही नक्कीच छान प्रकारे फिरू देखील शकता, खूप काही गोष्टी आहेत. चला बघूया आतमध्ये काय आहे. प्रत्येक गडाला एक आपली एंट्री फी होती, त्याच्या सगळ्या डिटेल्समध्ये येते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जरूर चेक करा. ओके, सो त्याप्रमाणे असा दरवाजा होता गडाचा आणि हे आपल्या प्राइजेस होत्या एंट्री फीच्या 52 रुपये आणि जीपे वगैरे चालतं, त्यामुळे काहीच प्रश्न नाही आहे कॅश कॅरी करण्याची. आत गेल्यावर तुम्हाला सगळ्यात पहिले छानशी माहिती मिळते नाहरगडाबद्दलची. आणि हा गड एकदम असा एकीकडे जिकडे खूप जंगल वगैरे होतं ना अशामध्ये होता, त्यामुळे त्याच्यावर कधी हल्ला झालेला नव्हता. तिकडे खूप सिंह वगैरे असायचे, वाघ खूप असायचे, त्यामुळे तो राजाची वर कोणी हल्ला करायला आला की पहिले सिंह वाघच सगळे हल्ला करायचे, त्यामुळे तिकडे त्या गडावर कधीच हल्ला झाला नव्हता. सो तुम्ही बघू शकता की इथे ना एक छानसा शीश महल बनवलेला होता आणि त्याचप्रमाणे तिकडे बरंच काय काय असे म्युझियम होतं आणि इथे खूप साऱ्या गोष्टी तुम्ही बघू शकता.
महाभारताचं काढलंय.
सो आम्ही ते घेतलं, मी आत गेलो, त्यासाठी वेगळं तिकीट होतं, 500 रुपये पर पर्सन तिकीट होतं आणि मगच तुम्हाला इथे आत एंट्री मिळते. हे एंट्री पॉईंट होता आपला आत येण्यासाठीचा आणि आम्ही ते सगळं बघितलं, आम्हाला वर्थ वाटलं 500 रुपये नक्कीच. शीश महलमध्ये तुम्ही अजिबात फोटोग्राफी करू शकत नाही, पण तुम्ही जो तिथे वॅक्स म्युझियम टाईप त्यांनी केलेलं होतं तिथे तुम्ही फोटो काढून घेऊ शकता.
आणि तुम्हाला ते फोटो 200 रुपयाला 8 फोटो मिळतात काहीतरी. सो ते तुम्ही वेगळे पैसे देऊन काढून घेऊ शकता, तुमच्या चॉईसवरती आहे ते, तुम्ही सिलेक्ट करायचे फोटो नंतर. सो आमचं ते सगळं बघून झालं छान प्रकारे आणि त्यानंतर आपण पुढे जाणार होतो इकडनं. सो पुढे जाताना तुम्ही बघू शकता की पाऊस पडल्यामुळे एकदम छानसं वातावरण होतं आणि थोडंसं असं धुकं आणि असं एकदम मस्त वाटत होतं खरं तर. आणि थंडी पण अतिशय वाजत होती, पण मजा खूप येत होती. चं नाव होतं माधवेंद्र भवन. इथे पूर्वी राजा महाराजा त्यांच्या राण्या वगैरे इथे राहायच्या, त्यामुळे तुम्ही बघू शकता की खूप उत्तम प्रकारे ते बांधण्यात आलं होतं. आणि तिकडे तुम्ही आज जसे बघाल तर सगळ्याच गडांवरती प्रचंड सुंदर नक्षीकाम केलेलं होतं, एकदम कोरीव नक्षीकाम खूप सुंदर आहे. तुम्हाला बघूनच तुमचे डोळे एकदम असे दिपतील, म्हणजे एवढं सुंदर होतं ते सगळंच. आणि आत तुम्ही जसे जाल तसे तुम्हाला खूप खोल्या, खूप गच्च्या, छज्जे म्हणतात त्यांना, ते सगळं तिथे तुम्हाला बघायला मिळेल. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये देखील कोरीव काम केलेलं होतं. आणि ह्याचे 3 मजले होते. सो सगळ्यात शेवटच्या मजल्यावर जेव्हा आपण जाऊ ना तेव्हा तिकडे प्रचंड वारा होता आणि तिकडनं पूर्ण आपल्याला jaipur चा छान नजारा बघायला मिळतो. आपण बघूया आता पुढे गेल्यावरती. आणि इकडे फोटो काढायला देखील खूप सुंदर एक चान्स होता. तुम्ही गेलात तर नक्की खूप छान फोटो काढू शकता तुम्ही इकडे.
सो हा होता पहिला मजला जिथे आपण आलो आणि इथे आल्यावर प्रत्येक राण्यांसाठी स्वतःच्या अशा खोल्या आणि त्यांचं दिवाण, त्याच्यानंतर त्यांचा छज्जा म्हणजे छत, असं वेगवेगळं प्रत्येक बनवलं होतं. त्याच्यामुळे ते इतकं मोठं होतं की तुम्हाला कळणारच नाही की तुम्ही असे हरवून जाल, एवढं छान तिकडून दिसत होतं सगळं. ह्याच्यावरून अजून एक वरच्या आपण मजल्यावर, तिथे सगळ्यात शेवटचा मजला, तिकडे आपण जाणारच आहोत. आपण आलो शेवटच्या छतावर एकदम वरती आणि jaipur सिटी बघा किती सुंदर दिसते. थोडं धुकं आहे पण मस्तच वाटते. आणि आता आपण निघतोय पुढच्या गडाला भेट द्यायला आणि त्याच्या आधी तुम्हाला रस्त्यामध्ये ना छान छान मोर दिसतील. दोन्ही बाजूला असं जंगल आहे थोडंसं, त्याच्यामुळे तिथे मोर वगैरे प्रचंड आहेत. तुम्ही अक्षरशः बघू शकता. आम्ही देखील थोडी गाडी स्लो करून मोरांसाठी शूटिंग करत होतो. थोडं ब्लर आलं आहे पण दिसतोय मोर छान प्रकारे. बघूनच एवढे मस्त वाटलं ना की असे मोर आपल्याला एवढे बघायला मिळत नाहीत, त्यामुळे खूप खूप छान वाटलं. आणि आपला नेक्स्ट गड होता जयगड. जयगडा पूर्वीचा असा इतिहास आहे की जेव्हा लढायांमध्ये जिंकलेलं सोनं नाणं जे होतं ते इथे येऊन ते लपवून ठेवायचे. हा एकदम प्रायव्हेट प्रॉपर्टी होती, आजही ती प्रायव्हेटच आहे. फक्त गव्हर्नमेंट त्यांना ना पैसे पे करतं राजघराण्याला अजूनही, त्यामुळे. पण इथे एक गोष्ट मी नक्की नमूद करू इच्छिते की तुम्ही जेव्हा जयगड बघाल तेव्हा तिकडे फक्त तोफ आहे जी खूप वर्षांपूर्वीची आहे आणि त्याचा इतिहास सांगण्यासाठी तुम्ही आपल्या देशाचा एक मिलिटरीमधला माणूस तिथे अवेलेबल असतो, त्यांना तुम्ही अक्षरशः विचारून पूर्ण इतिहास जाणून घेऊ शकता. आम्ही तेच केलं. आणि इकडे तुम्ही अक्षरशः आतमध्ये गाडी घेऊन जाऊ शकता. तुम्हाला मी दाखवते पुढे गेल्यावर की तिकडे पार्किंगला देखील खूप चांगली सोय केली आहे. तुम्ही जर इकडे गाडी घेऊन आतपर्यंत गेलात, त्याचे माझ्यामते 350 रुपये वेगळे आहेत, त्याचं सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही नक्की बघा. आणि हीच ती तोफ आहे, खूप सुंदर आहे, पण ती खूप लांब पडते मेन गेटपासून, त्यामुळे तुम्ही जर चालत आलात तर तुमचा इथे खूप प्रचंड वेळ जाईल आणि त्यामुळे तुम्हाला पुढच्या गडाला ना वेळ कमी मिळेल. म्हणून मी जरूर सजेस्ट करेन, आम्हीही तेच केलं, आमच्या ड्रायव्हरनी तेच सजेस्ट केलेलं आम्हाला की तुम्ही इथपर्यंत गाडी घेऊन जा, म्हणजे तुमचा वेळ ना सेव्ह होईल आणि तुम्हाला पुढे जास्त वेळ देता येईल. हा आहे पार्किंगचा स्लॉट जिकडे तुम्ही तुमची गाडी आणू शकता आणि उभी करू शकता, त्यामुळे तुम्हाला बघायला खूप सोपं पडेल आणि तुम्ही इकडे देखील वेळ जरा थोडा जास्त घालवू शकता, आनंदाने बघू शकता, कारण तुम्हाला एवढं चालत नको यायला त्यासाठी.
आम्हालाही प्रचंड आवडला. आमच्या ड्रायव्हरचे पण डिटेल्स मी देते डिस्क्रिप्शनमध्ये, खूप चांगला ड्रायव्हर होता. आणि हा आहे झेंडे, जिकडे तुम्हाला 2 झेंडे दिसत आहेत ना, त्यातला जो वरचा झेंडा आहे छोटा, तो झेंडा तेव्हाच फडकवला जातो जेव्हा राजा jaipur मध्ये राहायला आलेला असतो, वास्तव्यास असतो तेव्हा. सो आम्ही गेलेलो तेव्हा तो वास्तव्यास jaipur ला म्हणजे सिटी पॅलेसमध्ये होते, म्हणून ते दोन्ही झेंडे तुम्हाला. आणि आता आपण आलो आहोत आपला नेक्स्ट जो स्पॉट आहे, जो आहे पन्ना मीना का कुंड, जो आमेरगडाला तुम्ही जर गाडीने जाल थोड्या एक वरच्या लेवलपर्यंत, त्याच्या ऑन the ways हा पडतो. तो रस्ता ॲक्च्युली गावातनं जातो, आमेर गावातनं. तिथेच हे आहे पन्ना मीना का कुंड. आणि तुम्ही जसं वरती जाऊन बघाल तसं तुम्हाला दिसतील की इथे प्रचंड पायऱ्या वगैरे आहेत. तर पूर्वी असं लोकं मानायचे की तिथे आमेर गावातली जी लोकं आहेत ते तिकडे पाणीचं साठवणूक करू शकतील आणि त्यामुळे तिकडे मंदिरांना देखील त्याचा उपयोग होईल आणि मग घरातल्या बायका देखील इथे येऊन भांडी वगैरे घासणं वगैरे अशा कामं करायचे वगैरे. सो त्यासाठी बनवलेला हा कुंड आहे. इकडे तुम्ही देखील खूप छान फोटोग्राफी करू शकता आणि खूप मस्त वाटतं बघायला. खूप आतपर्यंत ते उतरू देत नाहीत तिकडे, एखादी पायरी तुम्ही जाऊ शकता फक्त खाली फोटोसाठी. आणि आपला या दिवसाचा शेवटचा गड होता आमेरगड. इथे अर्ध्यापर्यंत ना आपण गाडी घेऊन येऊ शकतो आणि तेव्हाच ते पन्ना मीना का कुंड लागतं. आणि इथे तुम्ही गाडीवरनं उतरल्यावर तुम्हाला थोडं चालत वरपर्यंत जायचं आहे. इकडे देखील विकायला ना खूप साऱ्या गोष्टी आहेत, फक्त थोड्याशा महाग असतात इकडे, पण छान वाटलं बघायला. गर्दी इथे प्रचंड जास्त होती, म्हणजे मागच्या दोन्ही गडांपेक्षा जास्त गर्दी आमेरगडला होती. आणि आमेरगडची ओळख म्हणजे जोधा अकबर, खरंच शॉर्टकटमध्ये सांगायचं तर. त्यामुळे तुम्हाला इथे बऱ्याच साऱ्या गोष्टी दिसतील ज्या जोधा अकबर पिक्चरमध्ये तुम्हाला दिसल्या होत्या, त्यामुळे तुम्ही इथे अक्षरशः रिलेट करू शकता. आणि इकडे आल्यावर तुम्हाला हा मोठा एक परिसर दिसेल, जिकडे तुम्हाला तिकीट ऑफकोर्स घ्यावं लागतं पुढे जाण्यासाठी. त्याचं मी परत डिस्क्रिप्शनमध्ये देते डिटेल्स जे काय असतील प्राइजेस वगैरे त्यामुळे. आणि हा मस्त मोठा परिसर होता आणि तुम्ही असं एक एक करून बघू शकता. सगळ्यात जास्त वेळ ना गड बघायला ह्यालाच लागतो, आमेरगड बघायला, कारण का हा सगळ्यात मोठा गड आहे. त्यामुळे सगळ्यात जास्त वेळ तुम्ही इथे राखून ठेवा. त्यामुळे जयगडला जेव्हा आम्ही गाडी घेऊन गेलो त्याचा फायदा आम्हाला आमेरगड बघताना नक्की झाला होता, म्हणून मी तुम्हाला तेच सजेस्ट करीन. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता वरपर्यंत जायचं आहे आणि ह्या पायऱ्यांनी आम्ही सगळ्यात पहिले वरती गेलो आणि पुढचा गड बघायला सुरुवात केली होती.
सुरुंग जो होता तो डायरेक्ट जयगडला ओपन होतो आणि कोविडच्या आधी तिकडे अलाउड होतं जाणं, पण आता त्यांनी बंद करून ठेवलं आहे. आणि या होत्या कढया ज्या आशुतोष गोवारीकरनी ॲक्च्युली यूज केल्या होत्या. आपण ड्रायव्हरची पार्किंग लॉटमध्ये वाट बघत होतो आणि त्याचबरोबर मी नक्की सांगेन की तो बघायला खूप वेळ लागतो, पण नक्की जरूर व्हिजिट द्या. आणि आपलं पुढचा जो डेस्टिनेशन होतं ते होतं ॲक्च्युली दुसऱ्या दिवशीचं, पण आम्हाला आज या पहिल्या दिवशीच एवढा वेळ मिळाला की आम्ही हवा महल देखील बघून घेतला. तो एक हवा महल एकदम सिटीमध्ये येतो, पिंक सिटीमध्ये, आणि तुम्ही बघू शकता गर्दी पण प्रचंड होती. हवा महलचे वैशिष्ट्य म्हणजे ह्याला प्रचंड खिडक्या होत्या, जेवढ्या राण्या होत्या तेवढ्या त्याला खिडक्या होत्या. आणि इकडे एक पण स्टेप नाही, एक पण पायरी नाही आहे, सगळ्याला असं स्लोप आहे. त्यामुळे पूर्वी गाड्या घेऊन त्या त्यांच्या छोट्या छोट्या गाड्या असायच्या राण्यांच्या, आणि त्या घेऊन ते पूर्ण आपल्या हवा महलमध्ये फिरत होत्या. आणि आम्ही तिकडनं ना आमच्या हॉटेलला जाण्यासाठी मेट्रो घेतली, अगदी जवळ आहे मेट्रो स्टेशन हवा महलच्या, त्याच्यामुळे आम्ही तिकडनं गेलो. एकदम मस्त मेट्रो होती, स्वच्छ एकदम छान. आणि तिकडनं आम्ही आमच्या हॉटेलमध्ये आलो आणि ही आहे रूम टूर. तुम्ही हॉटेलमध्ये आलात की तुम्हाला डबल बेड मिळतो, बाजूला मस्तपैकी 2 ठेवायला टेबल आहे. त्याचबरोबर आत आल्यावर तुम्हाला लेफ्ट हँड साईडला बाथरूम आहे, वॉशरूम आहे. सो त्यानंतर TV आहे, खाली युनिट आहे काही ठेवण्यासाठी, आणि 2 चेअर्स आणि मध्ये टेबल आहे ज्याच्यावर आम्ही ॲक्च्युली सगळ्या बॅगा वगैरे ठेवलेल्या होत्या, आता त्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. आणि थोडं स्टडी टेबल वगैरे पण होतं आणि आरसा आणि मोठं कबड्स पण होते ज्याच्यामध्ये तुम्ही तुमचं सामान ठेवू शकता.
आणि आरशामध्ये तुम्ही बघू शकता की तो होता माझा OOTD. त्या दिवशी मी ते घातलं होतं, सकाळी तुम्हाला घाईघाईत दाखवायचेच विसरले होते. आणि त्याच्यानंतर मग झाला आमचा असा पहिला दिवस पूर्ण मस्तपैकी एन्जॉय करून. आणि दुसऱ्या दिवशी हे होतं आमचं हॉटेल कांजी, ह्यांचं रेस्टॉरंट पण आहे आणि स्वीट्स पण आहे. आणि एकदम मेन रोड छान, इथनं तुम्हाला मेट्रो स्टेशन जवळच आहे. इकडेच तुम्हाला सगळे पोहे वगैरे सकाळी नाश्त्याचे दुकान आहेत आणि समोरच रावेत कचोरीवाला आहे जे खूप फेमस आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा मेट्रोनीच आलो आणि बापू बाजारला आलो, जिकडे आपल्याला shopping करायचं होतं. आधी आम्ही सिटी पॅलेस बघितला, पण मी तो शूट करायचं राहून गेलं माझं घाईघाईमध्ये. आणि जेव्हा आम्ही बापू बाजारला आलो, तुम्ही बघू शकता की अक्षरशः दोन्ही बाजूला खूप मस्त दुकानं होती. काय घेऊ आणि काय नको अक्षरशः असं होतं आपल्याला. त्यामुळे नक्की ठरवून जा. तुमचा पुढचा व्हिडिओ माझा येणार आहे, त्याच्यामध्ये मी केलेली जी काही shopping आहे तुम्हाला दाखवणार आहे. आणि त्याचबरोबर मी काही दुकानं पण सांगेन जे जे मला आवडलं वगैरे असं. मी काय घेतलं आहे तुम्हाला कळलंच. तुम्हाला इथे बॅग्स, कपडे, चादरी, बेडशीट्स म्हणा किंवा असं काही तुम्हाला सगळं मिळेल इथे. बॅग्स वगैरे पण खूप सुंदर आहेत, खूप व्हरायटी आहे. त्यानंतर ड्रेसेस पण आहे, त्याच्यानंतर आपली लेहंगी किंवा असं सगळं तिकडे तुम्हाला आरामात मिळून जाईल. हां, फक्त एक लक्षात ठेवा की बार्गेनिंग तुम्हाला करणं मस्ट आहे इकडे. साड्या देखील खूप सुंदर मिळतात, बांधणी आणि लेहेरिया जे त्यांचंच प्रिंट आहे. आणि ह्याचबरोबर हे सॉवेनियर्स पण आहे जिकडे तुम्ही बरेच काही कोणाला देण्यासाठी घेऊ शकता. आणि इकडनं जसं तुम्ही ह्या बोर्डच्या पुढून याल लेफ्ट साईडला, तिकडे तुमचं सुरू होतं जोहरी बाजार. जोहरी बाजार मेनली फेमस आहे ज्वेलरीजसाठी. तुम्ही तिकडनं खूप सुंदर सुंदर ज्वेलरी देखील घेऊ शकता. महागड्या पण आहेत आणि तुम्हाला जर स्वस्तामध्ये पाहिजे असतील तर तुम्ही रोड साईडलाच ना छोटे छोटे शॉप्स असतात, तिकडे तुम्ही बघू शकता. तुम्हाला तिथे आरामात छान स्वस्तामध्ये ना छान ज्वेलरी मिळून जाईल. हे देखील दोन्ही बाजूला मार्केट आहे. आम्ही नेहमी लेफ्ट साईडचंच ॲक्च्युली एक्सप्लोअर केलं आणि त्यामुळे तुम्ही वेळ असेल तर तुम्ही अजून छान प्रकारे एक्सप्लोअर करू शकता. आम्हाला तेवढा वेळ नव्हता. तुम्ही बघू शकता की खाली छोटे छोटे फेटे म्हणा वगैरे असं सगळं ठेवलेलं होतं. इथे देखील तुम्हाला चादरी वगैरे सगळं मिळेल, कपडे वगैरे सगळं सगळं जे तुम्हाला बापू बाजारला मिळेल ते इथे पण मिळेल. पण मी तरी सजेस्ट करेन की बापू बाजारला जास्त व्हरायटी तुम्हाला कपडे मिळू शकतात. तुम्ही दोन्ही चेकआउट करू शकता. त्याचबरोबर इकडे तुम्हाला मोठ्या दुकानांमध्ये देखील खूप सारी ज्वेलरी वगैरे असं सगळं मिळेल. तुम्ही बघू शकता खूप व्हरायटी आहे. आम्ही इकडनं काय घेतलं हे देखील तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा हॉल व्हिडिओ करीन ना खरेदीवाला, तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल. आणि आम्ही पूर्ण ही लेन चालत गेलो होतो, त्यामुळे आम्ही आम्हाला हवं ते सगळं घेतलं. जुत्ती बित्ती पण तुम्हाला इथे आरामात दोन्ही ठिकाणी मिळून जातील. इकडून देखील जोहरी बाजार संपल्यावर लगेच मेट्रो स्टेशन आहे आणि मग खूप कन्व्हिनियंट आहे मेट्रो इकडची. तुम्ही पण आसपास असाल तर तुम्ही नक्की मेट्रोने प्रवास करा, तुमचे पैसे देखील वाचतील आणि त्याचबरोबर तुम्हाला कन्व्हिनियंट पण एकदम छान पडेल. हा होता आपला 2 दिवसांचा jaipur चा vlog. तुम्हाला नक्की आवडला असेल तर like, share, subscribe to my channel guys. Bye bye, see you.